आपल्या विविध मागण्यांसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज ठाणे महापालिकेच्या मुख्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. दरम्यान आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांची भेट घेतल्यानंतर तीन मागण्या मान्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच नवीन होणाऱ्या भरतीत अनेक वर्ष काम केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना प्राधान्य मिळावं अशी मागणी केली असून ती पूर्ण झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं केळकरांनी आंदोलकांना सांगितलं. ठाणे महापालिकेत कंत्राटी पद्धतीनं अनेक वर्ष सेवा करणाऱ्या कंत्राटी कामगारांना अनेक समस्या भेडसावत असून त्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी कामगारांनी आज मुख्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. यावेळेला बोलताना केळकर म्हणाले की कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देण्याच्या प्रक्रियेत काही अधिकारी झारीतल्या शुक्राचार्याची भूमिका बजावत आहेत. त्या अधिकाऱ्यांचा पार्सल परत पाठवण्याची वेळ आली आहे, पण या कामगारांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. त्यापूर्वी केळकर यांनी आयुक्तांची भेट घेत चर्चा केली. नवीन भरतीत या कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्यासह अनेक मागण्या मांडल्या. यावेळेला कामगारांचा विमा, किमान वेतन आणि रजा या संबंधित मागण्या मान्य झाल्याचं त्यांनी आंदोलकांना सांगितलं. पालिकेत आरोग्य खात्यात करोनाच्या काळात देखील जीवावर उदार होऊन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सेवा बजावली. या कर्मचाऱ्यांसाठी नवीन भरतीत काही जागा राखीव ठेवण्याची मागणी आयुक्तांनी आयुक्तांकडे केली आहे असं केळकर म्हणाले. कामगारांवर अन्याय करणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळेला आंदोलनामध्ये ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, भाजपा कामगार युनियनचे महेश कदम, दत्ता घुगे, अजित मोरे आणि कामगार वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कंत्राटी कामगारांना न्याय मिळण्यासाठी आणि अधिकचं जी त्यांची मागणी आहे की जे जे पाच पाच दहा दहा वर्ष का कामावर आहेत त्यांना त्यांनी महापालिकेमध्ये सामावून घ्यायला पाहिजे, कारण त्यांचा अनुभव आणि त्यांचं जे काही त्याच्यामधलं कॉन्ट्रीब्युशन आहे तर त्या दृष्टीने देखील शासनाकडे काही गोष्टी शासनाकडे जे आहेत ते शासनाकडे आपण पाठपुरावा करू.